नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मेथीची भाजी किंवा पालकची भाजी मुलं आवडीने खात नाही. मुलंच काय, मोठे सुद्धा ही भाजी खायला कंटाळा करतात. मेथीच्या भाजीमध्ये थोडे मटार घातले तर ही भाजी हॉटेलच्या चवीसारखी लागते आणि लहानच काय मोठे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मेथी आणि मटर आलेले आहेत. तर आज आपण येथे एकदम मस्त आणि एकदम टेस्टी मेथी मटर मलाईची चविष्ट अशी भाजी बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तर येथे आपण 1 पाव मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मेथी आपण बारीक कापून घेतलेली आहे. तर येथे आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये आपल्याला ही मेथी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी तेलामध्ये परतून घेतल्यामुळे मेथीतील कच्चेपणा कमी होतो आणि ही भाजी खायला छान लागते. 2 ते 3 मिनिटांमध्येच आपली भाजी छान परतून झालेली आहे. ही भाजी आपण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ही भाजी आकाराने कमी होते. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण याच कढईमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. या पाण्याला थोडी उकळ आल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी मटार घालून घेणार आहे. खास करून थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये मटारच्या शेंगा विकायला येतात. त्या शेंगा इथे मी सोलून घेतलेल्या आहे. तर हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, जास्त गाढ शिजवायचे नाही. पाण्याला उकळ आली की आपण गॅस बंद करून घेणार आहे आणि हे मटार आपण 5 मिनिटसाठी झाकून ठेवणार आहे. मटार झाकून ठेवले आहे तोपर्यंत आपण काजू आणि टोमॅटोची पेस्ट बनवून घेणार आहे. तर येथे मी 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण 7 ते 8 काजू घेणार आहे, 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं आपण यामध्ये घालून घेणार आहे. तर येथे आपण पाणी न वापरता हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर येथे आपण मटार 5 मिनिटसाठी झाकून ठेवलेली होती. आता आपली मटार छान झालेली आहे. आता आपण चाळणीच्या सहाय्याने मटार बाहेर काढून घेणार आहे. तर येथे आता आपण कढई गरम करून त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेणार आहे. जिरे चांगलं फुलल्यानंतर यामध्ये आपण 1 तमालपत्र घालून घेणार आहे आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा घालून घेणार आहे. तर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या 4 ते 5 मिरच्या सुद्धा घालून घेणार आहे. मिरची घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे.
तर येथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर येथे तुम्ही कांदा बारीक करण्यासाठी चॉपरचा सुद्धा उपयोग करू शकता. तर येथे आपल्याला कांदा जेवढा बारीक चिरता येईल किंवा चॉपरने बारीक करता येईल तेवढा बारीक करून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट आपला मसाला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा धनेपूड घालून घेणार आहे आणि यामध्येच आपण अर्धा चमचा जिरेपूड सुद्धा घालून घेणार आहे आणि 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हे व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेणार आहे. तर येथे मी पोहे खाण्याचा 1 चमचा मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान असा रंग आलेला आहे आणि हा मसाला जळायला नको म्हणून आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला कोणत्याही भाजीचा असो, तेलामध्ये छान परतल्या गेल्यामुळेच भाजीला छान चव येते. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला असं छान तेल सुटलेलं आहे. आता आपण हे उकडून घेतलेले मटार मसाल्यामध्ये घालून घेऊ. हे मटार सुद्धा आपल्याला मसाल्यासोबत 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे आहे. आणि आता आपण ही मेथी थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. 2 ते 3 मिनिट आता आपण ही भाजी शिजू देणार आहे आणि हा मसाला मेथी आणि मटरमध्ये लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी अधूनमधून हलवत राहायची म्हणजे ही भाजी खाली जळत नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर येथे आपण आता साय घालून घेणार आहे. तर येथे मी घरच्या दुधावरची अर्धी वाटी साय घेतलेली आहे. तर ही साय आपल्याला चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायची आहे आणि ती आपण भाजीमध्ये घालून घेणार आहे. तर या भाजीचं नावच मेथी मटर मलाई आहे, तर यामध्ये मलाई घालणं आवश्यक आहे. या भाजीमध्ये मलाई घातल्यामुळे या भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्हाला घरची साय वापरायची नसेल तर तुम्ही येथे रेडीमेड क्रीम सुद्धा वापरू शकता. ही भाजी जास्त पातळ नसते, त्यामुळे आपण या भाजीमध्ये पाण्याचा वापर खूप कमी केलेला आहे. या भाजीमध्ये आपण अगदी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि परत आपण ही भाजी 4 ते 5 मिनिट शिजवून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही मेथी मटर मलाई भाजी नक्की करून बघा. तर आपली भाजी येथे तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.